आणि इकडं.
शिवन्या तेव्हा माऊली त्याच्यामध्ये भूत पाय. शिवन्या घाबरून राहिली माऊलीचं भूत पाहून. हे चिकू इकडे ना, चिकू पळून गेली. अरे बापरे शिवन्या, अगं तेव्हा ते माऊली त्याच्यात पाय ना, तेव्हा तेव्हा चव चिकू घाबरून राहिली. चिकू इकडे तेव्हा चिकू होय शिवन्या तेव्हा ना कशी बेकार भूत आहे ती. शिवन्या, हे शिवन्या ती भूत पाय ना, तू घाबरती? शिवन्या, अरे शिवन्या तर लय घाबरायला लागली टीव्ही मधलं भूत पाहून, माऊलीच्या व्हिडिओ मधलं भूत आहे. शिवन्या अरे केस कापणारी भूत आहे ती, केस कापणारी. तेव्हा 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 दाखवते बाय, तेव्हा तेव्हा तो माऊली पाय. शिवन्या तेव्हा ना, तेव्हा तेव्हा कुठं गेली? तेव्हा तेव्हा शिवन्या आली पाहिजे. शिव
अरे बंद कर रे.
शिवन्या शिवन्या ती पाय ना किती बेकार भूत ते केस कापणारी. हा तुझे केस नाही कापणार? कापल होती. हवं किती बेकार आहे बाय शिवन्या, बाय कशी शिवन्या, हवाय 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 शिवन्या हवाय ना,
अरे ते काय फोन घेईल ना झोपा.
हवाय ना शिवन्या, शिवन्या हवाय ना, हवाय तो माऊली, हवाय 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 खिडकी दे बाय त्या माऊली त्याच्या, हवाय हवाय. ए शिवन्या किती बेकार आहे बाय, ए ती किती बेकार हसते बाय ना शिवन्या.
सबस्क्राईब करा.
हवाय ना शिवन्या, हवाय ना, तुला भीती नाही वाटत का? उठ ना तू, कधी पाय ना किती बेकार आहे. हे बाय तो माऊली तर डायरेक्ट गोदडीतच घुसून गेला बाय. हवाय ना, अरे माऊलीच्या मम्मी ना, चिकू इकडे आहे बाय, चिकू घाबरले बाय किती. चिकू इकडे इकडे इकडे.
निघ, आधीच मला केस नाही तू.
शिवन्या बाय ना ती किती बेकार भूत आहे बाय ना एकदम, ती डायरेक्ट खिडकीवर चढती ती. चिकू इकडे ना, ती चिकू बघा किती घाबरली त्या भूताला पाहून, माऊलीच्या व्हिडिओचा भूताला पाहून चिकू एकदम घाबरली आहे. ए चिकू ये ना इकडे बघायला. शिवन्या तर घाबरतच नाही, शिवन्या थोडीशी घाबरती.
मी थोडी घाबरते, मी तर
ती कुठे गेली? अरे ती ए, ए, बाबा, ए,
ती किती बेकार येते की शिवन्या, शिवन्या इकडे आहे ना, ती कधी खिडकीतून येते पाहिजे ना, दिसती आहे ना.
काय घाबरायचं बिबरायचं नाही.
अरे ती किती बेकार भूत आहे पण पाय ना. हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ, किती बेकार राहील तिला.
ताकद.
बापरे किती बेकार भूत आहे ते आहे ना. तेव्हा ना किती बेकार भूत आहे ते. शिवन्या बाई मला तर लई भीती वाटू.